या संपूर्ण जगात अजून एक जग आहे आणि ते जग आहे म्हणजे सेल्स. सेल्सचं एक वेगळंच विश्व आहे आणि त्या विश्वामध्ये काही ना काही कोणी ना कोणी विकत आहे. जसं की प्रोफेशनल जे आहेत ते लोक आपलं टॅलेंट विकताय आणि जे रोज जॉबला जाणारे लोक आहेत ते आपला वेळ विकत आहेत, बरोबर की नाही? तर सर्वजण काही ना काही विकत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेल्सच्या बाबतीत पूर्णपणे नॉलेज मिळणार आहे की तुम्ही सेल्समध्ये कोणत्या गोष्टी इम्प्रूव्ह करून तुमचा सेल्स वाढवू शकतात. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्याला रोज काही ना काही गोष्टी लागत असतात आणि आपण विकतही घेत असतो. कोणी ना कोणी विकत असतं आणि कोणी ना कोणी विकत घेत असतं. तर त्यामुळे सेल्स ही एक अशी गोष्ट आहे की सेल्स नसेल तर हे जग थांबून जाईल, बरोबर की नाही? तर आज मी तुम्हाला सेल्सबद्दल खूप इन्फॉर्मेशन देणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच जा, फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुंदर आणि अप्रतिम कलेक्शन दाखवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असणार आहे आणि यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पॅटर्न अवेलेबल होणार आहेत आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप जास्त आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकतात कम्प्लिटली 6.5 मीटरची ही साडी असणार आहे, ज्यात तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. या पद्धतीने जे आहे ते तुम्हाला सिंपल सोबर ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे आणि यात तुम्ही वर बघणार तर तुम्हाला जरीची बॉर्डर मिळते, दोघं साईडला ही बॉर्डर मिळणार आहे आणि छोटीशी नाजूक सुंदर अशी बॉर्डर ही मिळणार आहे. आणि इथे बघू शकतात तुम्ही याचे वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे पॅटर्न इथे अवेलेबल झालेले आहेत. तर मी गोष्ट करत होती सेलची. सेलमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते ती म्हणजे प्रॉडक्टचं नॉलेज आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रॉडक्टचं कन्व्हिक्शन. प्रॉडक्टचं नॉलेज जे आहे ते प्रत्येकाला असतं, परंतु एक गोष्ट जी असते ती प्रत्येकाकडे नसते, ती म्हणजे कन्व्हिक्शन. आपल्याला जे नॉलेज आहे ते समोरच्यापर्यंत पोहोचवता यायला पाहिजे, याला म्हणतात कन्व्हिक्शन. तर प्रोडक्टचं नॉलेज जर तुम्हाला नसेल तर आमच्याकडे तुम्हाला प्रोडक्टचं संपूर्ण नॉलेज मिळणार आहे, ज्यात तुम्हाला कम्प्लिटली सपोर्ट आणि गायडन्स सुद्धा मिळून जाणार आहे. प्रोडक्टचं जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं नॉलेज नसेल तर तुम्हाला आपल्याकडून प्रत्येक गोष्टीची छोटी छोटी बारीक सारीक इन्फॉर्मेशन मिळणार आहे. सपोज की तुम्हाला फॅब्रिकबद्दल नॉलेज नसेल, डिझाईनबद्दल नॉलेज नसेल, तर सर्व काही नॉलेज तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे की कोणतं प्रोडक्ट किती मार्जिन ॲड ऑन करून पुढे सेल केलं गेलं पाहिजे, या सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्याकडे मिळून जाणार आहे. आणि सोबतच एक गोष्ट म्हणजे की सेल कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे शिकवलं जाणार आहे.
ठीक आहे, तर ह्या पद्धतीच्या साड्या तुम्ही देखील मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये परचेस करू शकतात आणि व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. सिंगल पीसमध्ये कोणत्याच प्रकारची कोणतीही डील आपण करत नाही. तर तुम्हाला जे काही परचेस करायचं असेल ते सेट टू सेट म्हणजेच बल्कमध्ये परचेस करावं लागेल आणि कमीत कमी 25 ते 30 हजाराच्या इन्व्हेस्टमेंटसोबत तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जुळून तुमचा कपड्यांचा व्यवसाय सुरू करू शकता. इथे जर तुम्ही बघणार तर कलर कॉम्बिनेशन बघू शकता किती सुंदर आहे आणि अशाच प्रकारच्या खूप सुंदर सुंदर व्हरायटी अजून आपल्याकडे आहेत. तर तुम्ही व्हिजिट करायचा जर काही प्लॅन असेल तर डेफिनेटली व्हिजिट करून देखील पर्चेसिंग करू शकतात. आपला ॲड्रेस आहे आशीर्वाद textile मार्केट, सारोली, सुरत, गुजरात. तर तुम्ही कधीही येत असणार तर एकदा Call करून या, कारण की आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर काही रिक्वायरमेंट असेल कस्टमायझेशनची तर आपल्याकडे सर्व गोष्टी तुम्हाला कस्टमाइज सुद्धा होऊन मिळणार आहेत. सेल्सबद्दल एक गोष्ट मी सांगते की सुरुवातीला जर तुम्हाला प्रोडक्टचं काहीही नॉलेज नसेल तरीसुद्धा तुम्ही 10 पैकी एका जणाला तरी काहीतरी प्रोडक्ट सेल करू शकतात आणि हळूहळू जसं तुमचं नॉलेज कपड्यांबद्दल वाढत जाणार तसं तसं तुमचा सेल देखील वाढत जाणार. 10 पैकी कमीत कमी तुम्ही 9 जणांना जर विकू शकले तर तुम्ही एक खूप छान सेल्स पर्सन आहे असं आपण म्हणू शकतो. इथे बघू शकता तुम्ही की कलर कॉम्बिनेशन खूप जास्त तुम्हाला मिळत आहे आणि व्हरायटी जी आहे ती सुद्धा तुम्हाला खूप जास्त मिळून जाणार आहे. आणि अशा प्रकारचे सुंदर सुंदर पॅटर्न फक्त महाराष्ट्रात नाही तर बऱ्याच ठिकाणी हे विकले जातात. पॅन इंडियामध्ये ह्या अशा प्रकारच्या डिझाईन्सची खूप जास्त डिमांड असते. ह्याचे तुम्हाला फोटोजची सॉफ्ट कॉपी मिळणार आहे, सोबतच हार्ड कॉपी मिळणार आहे आणि मॉडेल शूटचे व्हिडिओज देखील मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे कलेक्शन घर बसल्या परचेस करू शकतात आणि विकू शकतात. हे बघू शकतात की किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि ह्यात तुम्हाला जे आहे ना मार्जिन 100% असणार आहे आणि कपडा कलरची गॅरंटी येणार आहे. त्यामुळे हे कलेक्शन जे आहे ते खूप तुम्हाला चांगल्या भावात मिळणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार आहे. कपडा कलरची 100% गॅरंटी येणार आहे, क्वालिटीची 100% गॅरंटी येणार आहे आणि आफ्टर वॉश याचा थोडासुद्धा कलर फेड होणार नाही याचीसुद्धा तुम्हाला 100% गॅरंटी येणार आहे. तर अजून काय पाहिजे? तुम्ही हे कलेक्शन अजूनपर्यंत परचेस केलेलं नसेल तर फटाफट जा, स्क्रीनवर नंबर दिला जात आहे तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही देखील तुमची ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच जा आणि सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. याचसोबत आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करा आणि हा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये कोणतं कलेक्शन बघायचं आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. याचसोबत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.